ये गजानन महाराज की जय. पा गणपती बाप्पा आणि यांना वंदन केलं म्हणजे आपलं जे कार्य आहे ते कार्य निर्विघ्नपणानं पार पडत असतं. गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे, हे गणपती बाप्पा, आज आमच्या या खिरोदा नगरीमध्ये फार मोठ्या सायासानं आम्ही तुमचेच असलेले वडील, तुमचेच बाप्पा, तुमचेच पप्पा भगवान श्री भोलेनाथ आणि या भोलेनाथाच्या गोड कथेचं म्हणजे शिवपुराण कथेचं आयोजन केलंय. हे गणाध्यक्षा, हे पार्वती नंदना, आई पार्वतीच्या लाडक्या सुकुमार गजानना, हे लंबोदरा, आम्ही तुम्हाला साष्टांग प्रणिपात करतो. हे गणपती बाप्पा, ही पवित्र अशा प्रकारे असलेले शिवपुराण कथा आणि या ठिकाणी निर्विघ्नपणे पार पडावी म्हणून आम्ही पहिल्यांदा तुम्हाला कोटी कोटी प्रणाम करतो. एक एका लक्षात घ्या, जिथे यज्ञ चालतो, कथा म्हणजे यज्ञच आहे, सात दिवसाचा यज्ञ आहे. या कथेमध्ये भगवंताची स्तुती म्हणजे एक प्रकारच्या आहुती रूपी मंत्राचा उच्चार होणार आहे. आणि जिथं जिथं ज्ञान यज्ञ घडतो, कारण इथं सात दिवस पर्यंत आता अन्नदान होणार आहे, सात दिवस पर्यंत देवाच्या नामाचं मंगलकारी चिंतन होणार आहे. आणि जिथे यज्ञ चालत असतो त्या यज्ञाच्या मध्ये जगामध्ये आणि जेवढ्या काही अधिष्ठित देवता असतात आणि त्या साऱ्याच्या साऱ्या यज्ञात यज्ञ देवतेला भेट देण्याकरिता येत असतात. जसं आता आधी सुरुवातीलाच वरुण राजा येऊन गेला, गेला काय आहे अजून? त्याने फक्त हजेरी लावले, तुम्ही चिंता करू नका. अरे बाबा, महादेवाची कथा तुम्हाला ऐकायला मिळाली तर पाहिजेच पाहिजे, पण माझ्या आणि वरुण राजाला तुमचे सगळ्यांची पुढची काळजी आहे. सकाळी काय हुशार आहे मला शिक सतीश दादा, तुमच्या गावच्या माता भगिनी, सकाळचे तुमचे काळजी आहे देवाला, तयारी करून ठेवले ना सकाळी, वाटून गाठून सगळं ठेवलंय बरोबर, पीठ तयार करून आहे. जे पातेल आहे त्या पात्याला अं, मातीचं बूळ घेतलंय ना, सगळे काळजी आहे भगवंताला. पण एक ऐका ना, जर आपल्या घरातला देव झाला तर त्या देवाच्या निमित्तानं आपण काही दिवस आपल्या घरामध्ये, आपल्या गल्लेमध्ये, आपल्या वाड्यामध्ये पापड बिबडे करत महा कोण आहे हा इथं आलाय, आता तुमच्या गावात बसलाय. जो देव आपण करतो त्या देवाचाही बाप महादेव आहे. आणि म्हणून आता सात दिवस निदान काही म्हणतील महाराज तुमचे कथा तुम्हीच करा, आम्ही तर करूच. पण त्या देवाला जर राग आला आणि दुपारी दोन वाजता तुमचे बिबडे जर टिचले तर कानावर हात आहे. रागावल्यावर, देव रागावल्यावर, आणि ज्याच्या ज्या माऊलीच्या बिबड्याला टीच पडते धोत्रावरच असताना तिच्या मनाला किती पीडा होते तुम्हाला माहीतच आहे. आता तीच का पडते शेवटच्या दिवशी सांगेन, आज नाही सांगत. आज जर सांगितलं तर तुम्ही उद्यापासून लगेच तिचा का पडतात, त्याला कारण आहे, जाऊ द्या विषय. ऐका, जी देवाधिक लोकांना आणि कथा ऐकण्याकरता दुर्लभ आहे त्या देवांनी इथं येण्याची इच्छा करावी आणि ती कथा आज आपल्या या खिरोदा नगरीमध्ये या चौधरी परिवाराच्या तर्फे आयोजित आहे. आणि या दिव्य अत्यंत पवित्र कथेला या ठिकाणी आपल्याला तबल्याची साथ करण्याकरिता आणि आमचे महेंद्र दादा, रोहित दादा आता ते माझ्यापेक्षा मोठे आहेत, रोहित दादा, आणि यांचं योगदान आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. मंगलकारी आणि पवित्र अशा प्रकारे स्वर साथ देण्याकरिता आमचे महेंद्र भाऊ, दुपारीच आमच्या महाराजांना फोन आला होता भाऊंचा की ऍक्सिडेंट झालेला आहे. म्हटलं आता चालू कार्य कसं करायचं, वेळ प्रसंग महत्वाचा आहे बरं का. आता या चालू प्रसंगाला आणि वेळेवर कोण येणार, कोण साथ करणार? परंतु आमचे महेंद्र महाराज यांनी ट्रीटमेंट घेत गोळ्या औषधी उपचार करत आणि आपल्या कथेमध्ये त्यांनी उपस्थिती वेळेच्या आधी दिली, म्हणून त्यांचा एकदा टाळीच्या गजरात सत्कार करायचा आहे. त्यांच्या शेजारी आमचे हरिभक्ती परायण जीवन महाराज जीवन महाराज कचरी आहे, तुमच्या जवळचेच, पण आले आमच्याकडे राहायला, सासरवाडीत आले ते बर का. अतिशय सुंदर आवाज. मला वाटतं खिरोद्यामध्ये पहिलं कीर्तन माझं, आणि त्या पहिल्या कीर्तनाला जे सौखेडा भजनी मंडळ आलं होतं त्यांच्यामध्ये जीवन महाराज एवढेशेच होते बरं का. आणि आज आपल्याला या ठिकाणी गायन कलेच्या द्वारे विविध अशा प्रकारचे जे भजन आहेत त्या भजनाच्या द्वारे, हरिपाठ काकड्याच्या द्वारे आणि आपल्या अंतःकरणाला मोहित करत भगवंताच्या दिव्य स्वरूपाशी तल्लीन करण्याकरिता आणि आपल्याला आठ दिवस पर्यंत त्यांची संगती लाभणार आहे. त्यांच्या सोबतीला आमचे हरिभक्तीपरायण आणि माऊली महाराज गौखेडेकर बर का, माऊली बुवा, सतीशला तर तुम्ही ओळखतातच नाही का.
आणि अशा या सर्वांच्या योग्य आणि असलेल्या माध्यमातनं तुम्हाला या कथेच्या द्वारे आणि जो प्रसंग असेल त्या प्रसंगानुरूप आणि आपल्याला त्या त्या देवतेचा दिव्य अशा प्रकारचा लाभ, जसा आज आपण काळभैरवाचं दर्शन घेणार आहात त्या पद्धतीनं जसा भैरव आपल्याला आज दिसेल तसं कधी तुम्हाला भगवान भोलेनाथ दिसतील, कधी आई पार्वती दिसेल, कधी गणपती बाप्पा दिसेल, कधी हनुमंत राय दिसेल. जशा भागवतामध्ये शिवपुराणामध्ये कथा आहेत त्या पद्धतीनं आणि आपल्याला सजीव देखावा जो आहे तो सादर करण्याकरता आणि आपल्याला एक चांगलं व्यक्तिमत्व लाभलेलं आहे. आमचे हरिभक्तीपरायण एकनाथ बाबा झोपे बामनोदकर हे आहेत. अत्यंत साधं नेतृत्व ज्यांचं आहे, राहणीमान साधीमा साधी आहे आणि असे एकनाथ बाबा झोपे बरं का. आणि त्यांच्या सोबतीला आणि आमचे सागर दादा आणि यांचं सहकार्य जे आहे आणि ते आपल्याला या ठिकाणी लाभणार आहेत. पहाऱ्याकरता समोर आमचे साहेब बसलेले आहेत, अनिलजी, सोबतीला त्यांच्या बामनोदवरूनच आणि काहीतर, कारण पहारा जो आहे तो पहाराही दिल्याशिवाय, पहाराही असल्याशिवाय आणि कथा जी आहे, सप्ताह जो आहे त्या सप्ताहाला सप्ताह पण येत नसतं. अखंड ज्याला म्हणतात, अखंड खंडेना जीवन राम कृष्ण नारायण, म्हणजे देवाच्या नामाचं चिंतन सतत वीणेची तार त्या तारेला छेडत भगवंताच्या नामाचं स्मरण ज्याच्यात आणि त्याला अखंड हरिनाम सप्ताह असं म्हणतात. या गोड कथेमध्ये तसं पाहिलं तर सगळ्यात आधी सुरुवातीला तुमच्या गावाशी माझा संपर्क जो आला ते आमचे भक्तिपरायण आपल्याच गावातील आणि रितेश महाराज चौधरी, आता सध्या ते डोंबिवलीला राहतात बर का, त्यांच्या योगदानातनं आणि आपल्या गावामध्ये येण्याची आणि खरी किमया आम्हाला प्राप्त झाली. तेव्हा महाराजांसाठी एकदा टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. याही वेळेला रामनवमीचा पवित्र पर्वकाळ म्हटल्याच्या नंतर मीही काही तुमच्या हातात सापडणार नव्हतो, पण आणि खरी जबाबदारी माझ्यावर ते सतीशनं टाकले आणि आमच्या सतीश दादांच्या करता मला या तुमच्या गावामध्ये यावं लागलं. आणि म्हणून नाही तर याही पेक्षा आमचं भव्य दिव्य मोठं आयोजन भुसावळ शहरामध्ये होतं, भाऊला माहीत आहे. पण योगायोगानं सतीश दादा म्हटला, महाराज काही नाराज होऊ नका, उद्यापासून लोक वाढणार आहे. म्हटलं ठीक आहे, जसं असेल तसं. दुपारपासून मला म्हणतोय, महाराज हे बघा चांगलं करा बरं, चिंता करू नका, आहे तर आहे स्टेज असं. म्हटलं अरे देवाचंही स्टेज आहे, भगवंताच्या दारात आहे आपण, आपलं भाग्य आहे. आज आपण कोणाच्या दारात नाही आहे, कोणाच्या दारात आहे? जगाचा बाप. आणि त्या जगाच्या बापाच्या समोर बसून तुम्हा आम्हाला शिवपुराण ऐकण्याची संधी ज्या आणि चौधरी परिवाराच्या मार्फत लाभले, आज त्यांचेही कोटी कोटी धन्यवाद आहे. आमचे अनुपम दादा सुरुवातीला सांगितलं, म्हटले महाराज ड्युटी जरी घरी असलो तरी ऑन ड्युटी आहे, कधी जॉईन होईल सांगता येत, परंतु आणि आपल्या जीवनामध्ये सत्संग घडावा आणि म्हणून आमच्या दादांची तळमळ. त्यांनी सांगितलं, महाराज आम्हाला केव्हा फोन येईल आणि केव्हा समोर बसावं लागेल सांगता येत नाही. कोणाच्या? पत्नीच्या? मग हा हुशार आहे, हुशार. लॅपटॉपच्या समोर बसून बटणं दाबावी लागणार आहे. चला ठीक आहे, अत्यंत आनंद आहे, अत्यंत पवित्र अशा आणि या मंगलकारी वातावरणामध्ये आज आपल्या आणि कथेचा अजून शुभारंभ होतो आहे, सुरुवातच होत आहे.
आपल्या मनामध्ये दाट शंका असणार आहे, कशी कथा होईल, आपल्या वाड्यातला कार्यक्रम आहे, चांगला झाला पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असतं. आता आम्ही नाही सांगणार, तुम्ही सांगणार आहे मला कसा कार्यक्रम झाला नंतर. अजून सुरुवात तर करू द्या, आहे का नाही? आणि ही भगवंताची कथा आहे, ही आम्ही करणारे कोणी नाही आहे. ज्या वेळेला सद्गुरूचा जो आदेश आहे आणि तो आदेश आपल्याला प्राप्त होतो त्यावेळेला सद्गुरूंच्या कृपेनं, भगवंताच्या कृपेनं आणि नसलेलं कार्य सुद्धा तडीच्या पार जाताना दिसतं. ही विलक्षणता गुरुकृपेची आहे. आणि या सद्गुरुनाथांच्या चरणी, आपल्या गुरुदेवांच्या चरणी प्रारंभाला जसं गणपतीला नमस्कार केला ना, तसा आपल्या अंतःकरणामध्ये ज्यांनी तुम्हा आम्हाला ज्ञान प्रदान केलं त्या सद्गुरु माऊलीला आणि अंतःकरणाच्या वृत्तीनं नमस्कार करायचा आहे. गुरु महाराजांना सांगायचं आहे, हे गुरुदेवा, आम्ही तुमच्या आशीर्वादानं भगवंताच्या चरणामध्ये तल्लीन होत असताना देवादिदेव भगवान भोलेनाथ यांच्या दिव्य कथेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तेव्हा यथा मती यथा अवकाश आणि ही कथा तुम्ही तुमच्या आशीर्वादानं आमची शेवटास नेण्याची जबाबदारी आम्ही तुम्हाला सुपूर्द करतो. ज्या माता पित्याच्या रक्तरेतातून आपला जन्म झाला, आज त्या माता पित्याला वंदन करायचं आहे. तुमचे आमचे सर्वांची असलेली कुलदेवता, कारण कुल कुलदेवीचा आशीर्वाद घेतल्याशिवाय आपला कार्य, आपलं कोणतंही आणि कार्य असेल, मग ते मंगल कार्य असो, समाज कार्य असो, देव कार्य असो, त्या कार्याकरता कुलस्वामिनीचा आशीर्वाद असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आई कुलस्वामिनीला प्रार्थना करायची आहे, हे जगदंबे, हे माते, आम्ही आज संपूर्ण जगाचे अधिपती भगवान भोलेनाथ यांच्या दिव्य कथेचं रसपान आमच्या गावामध्ये, आमच्या वाड्यामध्ये आणि आयोजित केलेलं आहे.
स्वतः आम्ही या कथेचा तर लाभ घेणारच, परंतु आमच्या गावातल्या आणि भक्तांना या कथेचा लाभ प्राप्त व्हावा आणि ते पुण्याचे अधिकारी व्हावे, आणि म्हणून या भगवत कथेकरिता तुम्ही आम्हाला उत्तमात उत्तम आशीर्वाद देऊन आमचं हे कार्य परिपूर्ण करून घ्याल अशी अपेक्षा. गावामध्ये असलेल्या सगळ्या स्थित आणि देवता ज्यांना स्थानापन्न आपण केलंय आणि त्या समस्त देवतांना बसल्या जागेवरूनच विनम्र भावानं प्रणाम करायचा आहे. जसं आपल्या घरी मंगल कार्य असलं म्हणजे आपण त्या देवांना आणि भावकीतले सगळे लोक वाजत गाजत हार कपडे घेऊन नाही का आणि दर्शनाला जात असतो, प्रार्थना करत असतो, आमचं कार्य निर्विघ्नपणाने पार पाडावं त्या पद्धतीनं. आणि आपण समस्त देवतांना, अधिष्ठित देवतांना, घराघरामध्ये असलेल्या देवतांना प्रणाम करायचा आहे आणि त्यांचे आशीर्वाद या पवित्र कथेकरता घ्यायचे आहेत. आणि ज्या भूमीवरती आपण बसलात ती सुद्धा आपली आई आहे. जगज्जननी भूमी, पृथ्वी, धरा, मेदिनी अनेक जिला नावं आहेत आणि तिला प्रणाम करूया. माते, तुझ्या अंगावर स्थित झाल्याशिवाय आम्हाला पुण्यकर्म धर्म कार्य करताच येत नाही आणि म्हणून तूही आम्हाला आशीर्वादच दे. फार भाग्यवान आहात आपण. ज्या आईच्या कुशीत आपण बसलात ना, ती पृथ्वी माता, तिचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. किती उपकार आहे तिचे आपल्यावर. अरे तुम्ही त्या पृथ्वीवर आणि चालत असताना पायामध्ये बूट घातला तरी रागावत नाही, अनवाणी पायानं चालायला लागला तरी तुमच्यावर आणि ती त्या वेळेला प्रसन्न होत नाही की अरे वा बरं झालं पायात चपला नाही, आता अनवाणी पायानं चालतोस, आणि तिला आनंद नाही. कधी तुम्ही त्याच्या अंगावर थुंकतात, कधी मलमूत्र विसर्जन करतात, पण कधी ती पृथ्वी माता आजपर्यंत तुमच्यावर रागावली नाही, कधी तिनं तुम्हाला आणि शाप दिला नाही. त्या पृथ्वी मातेचे अनंत उपकार आहेत, तिला वंदन करायचं आहे.
अत्यंत दिव्य अशा असलेल्या या महापुराणाला सुत मुनी म्हणतात, गुरुजी आजपर्यंत तुमच्या वाणीतनं आम्ही पुष्कळ कथा ऐकल्या हो. गुरुदेवा, तुम्ही कथा जी आहे ती कथा एवढी गोड सांगतात ना.